कारले म्हटले की आपण फक्त भरली कारली किंवा भाजी करतो, तसे कारले म्हटले की बहुतेक जणांना आवडत नाहीत, पण कारलेमध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहेत. मग आज आपण वेगळ्या चवीचे कुरकुरीत चटपटीत कारल्याची कापं कशी बनवायची ती पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही मी कारली घेतलेली आहे 2. कारली घेताना लांब आणि पातळ घ्यायची, म्हणजे त्यामध्ये बियांचे प्रमाण कमी असते. कारली धुवून घेतलेली आहेत मी. आता ही दोन्ही बाजूनी कारली कट करून घ्यायची, पुढचं मागचं टोक, आणि मग त्यांना असे काप द्यायचे. काप करताना थोडे जाडसरच कट करायची, लांब लांब कापायचे आणि मध्ये त्याला असे 2 कट करायचे. हे आता मी कट करून घेतलेले दोन्ही कारली. ही कापं जास्त कडू लागत नाहीत, तरी पण तुम्हाला हवे असेल तर सर्वप्रथम कारली चिरून त्याला मीठ लावून चांगले चोळून घ्यायची, 10 मिनटं तसंच ठेवायची. नंतर धुवून हलक्या हाताने पिळून घ्यायची, म्हणजे कारल्याचा कडूपणा कमी होतो. मी याला काय मीठ वगैरे चोळून ठेवलेलं नाही आहे. आता आपण ताट घेऊया. त्याच्यामध्ये मी लिंबूरस घेतला 2 चमचे, त्याच्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, हे 1 चमचा धणा पावडर घेतले मी, पाव चमचा जिरा पावडर, हे थोडासा हिंग घेतलेला आहे, हा चाट मसाला घेतला आहे थोडा, चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि हा पावभाजी मसाला घेतला आहे. हे सर्व मिश्रण चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं मिक्स होतं. आता ह्याच्यामध्ये जी आपण कट करून घेतलेली कारली आहे ती चांगली मिक्स करून घ्यायची, म्हणजे प्रत्येक कारल्याच्या तुकड्याला मसाला चांगला चोळून चोळून लागतो. हे असा मसाला चोळून घ्यायचा आणि ह्याला 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे थोडे ओलसर होतात, पाणी सुटतं त्याला. हे आता मी 10 मिनटं झाकून ठेवते. तोपर्यंत आपण दुसरी प्लेट घेऊया. त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे ज्याप्रमाणे कारली घ्याल त्याप्रमाणे रवा घ्यायचा. ही पाव चमचा मी हळद टाकली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर ह्याच्यात टाकलेली आहे मी, आणि हा अर्धा चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. ही कारल्याची कापं वरण भात, खिचडी, रोजचे जेवण ह्यासोबत खायला छान लागतात. आता आपण मिश्रण बाजूला ठेवू. आता 10 मिनटं झालेली आहेत. आता हे कारलं परत मी असं मिक्स करून घेते हाताने, सर्व मसाला लागेल असं. हे आता या रव्याच्या सरणामध्ये मी याला असं चोळून चोळून घेते रवा त्याला, म्हणजे आपले कारल्याचे काप असे कुरकुरीत होतील. दाबून दाबून त्याला असं लावून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे रवा त्या कारल्याला चिकटतो. आता एका बाजूला मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं आधी तेल टाकून घ्यायचं 2 चमचे, आणि त्याच्यावर हे मी आता कारल्याचे काप टाकून घेते. गॅस आपला चालू आहे, गॅस मंद ठेवलेला आहे मी.
जेवढे एका पॅनमध्ये राहतील तेवढे तुकडे लावून घ्यायचे कारल्याचे. कोणाकोणाला कारल्याची भाजी आवडत नाही तर मग हे असे कापं करून दिली की वरण भाताबरोबर खायला छान लागतात हे. अजून थोडंसं वरतून 1 चमचा तेल टाकायचं कारल्याचे कापं लावून घेतल्यानंतर आणि त्याला असं 5 मिनटं झाकून ठेवायचं. गॅस एकदम बंदच ठेवायचा. ही आपल्या आता 5 मिनटं झालेली आहेत. तुम्हाला मी कापं आता पलटून दाखवते. बघा खालून कशी अशी तांबूस कलर झालेली आहेत, म्हणजे कुरकुरीत झालेली आहेत. दुसऱ्या बाजूला पण अशीच 5 मिनटं झाकून ठेवायची. थोडंसं वरतून तेल टाकून घ्यायचं, म्हणजे कारल्याची कापं खालून जळणार नाही तशी. आणि थोडंसं झाकण लावून घ्यायचं 5 मिनटं. 5 मिनटांनी परत ह्यांना आलटीपलटी करून घ्यायचं थोडंसं, म्हणजे दोन्ही बाजूनी चांगली कुरकुरीत होतात आणि खायला पण ही छान लागतात. तुम्हाला मी दाखवते ही प्लेट. ही बघा, ही अशी कारल्याची कापं छान अशी कुरकुरीत झालेली आहेत. ही शिजलीत की नाही तेही मी दाखवते. ही चांगली छान अशी शिजलेली आहे. हे आता मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तुम्ही माझी कारल्याची कापांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तुम्हाला माझी ही छोटीशी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.